नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय, यावेळी हायकोर्टाने दिला मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सरकारी कर्मचाऱ्यांबाबत उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. रजा रोखीबाबत सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रकरण न्यायालयात आले. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेतील दोन लिव्ह एनकॅशमेंट सरकारी कर्मचाऱ्यांनी नोकरी सोडल्यानंतर त्यांना मिळालेली विशेष अधिकार रजा देता आली नाही. आपले हक्क समजून घेण्यासाठी त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. खटला दाखल करणाऱ्या दोन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांनी कमावलेली विशेष अधिकार रजा रोखण्यासाठी न्यायालयाने परवानगी दिली आहे. न्यायालयाने म्हटले आहे की वैध वैधानिक तरतुदींशिवाय कोणत्याही कर्मचाऱ्याला रोख रजा घेण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवता येणार नाही. लिव्ह एनकॅशमेंट हा प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. कामगाराने ते कमावले म्हणून विशेष अधिकार प्राप्त रजा नियोक्त्याला विकणे हा त्या बदल्यात पैसे मिळवणे हा कर्मचाऱ्याचा अधिकार आहे. उच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार वैध वैधानिक तरतुदींशिवाय कर्मचाऱ्याचे अधिकार कमी केले जात असतील तर ते घटनेच्या कलम 300 चे उल्लंघन आहे. कामगारांचे हक्क कोणत्याही प्रकारे हिरावून घेता येणार नाहीत. विशेष म्हणजे दत्ताराम सावंत नावाचा कर्मचारी 1984 मध्ये सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कामावर आला होता. 2015 मध्ये त्यांनी नोकरी सोडली. दरम्यान सीमा सावंत 1984 मध्ये बँकेत रोखपाल म्हणून रुजू झाल्या. 2015 मध्ये त्यांनीही नोकरी सोडली. दोन्ही कर्मचाऱ्यांनी सर्व नियम पाळून राजीनामा दिला. त्यांना लिव्ह एनकॅशमेंट संबंधित बँकेकडून समाधानकारक कामाचे प्रमाणपत्रही मिळते, मात्र त्यांना रजा रोखता आली नाही. यानंतर दोन्ही कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. अखेर न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल दिला आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.